केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. आज सकाळी माजी आमदार प्रदीप नाईक यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारचे अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार यांची भेट घेऊन kinwat माहूर विधानसभा संदर्भात सविस्तर चर्चा केली. उनकेश्वर येथे भोई समाजाचा निर्धार मेळावा आयोजित केला होता. या प्रसंगी भोई समाजाच्या विविध समस्याचे निराकरण करण्यात येईल असे ठोस आश्वासन kinwat विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांनी दिले. आमदार भीमराव केराम यांचे चिरंजीव संदेश भीमराव केराम यांनी इस्लापूर सर्कलमध्ये जाऊन श्री गणेश मंडळांना भेटी दिल्या व नागरिकांशी चर्चा केली. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे. संजय गायकवाड सारख्या समाजात विष पसरविण्याचे काम करणाऱ्या प्रवृत्तीला वेळीच आळा घालणे गरजेचे आहे. शिंदे फडणवीस पवार सरकारने तात्काळ संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी असे प्रतिपादन काँग्रेसचे प्रवक्ते सुरेशचंद्र राजहंस यांनी केले आहे.
काँग्रेस नेते आदरणीय राहुलजी गांधी यांची जीभ कापणाऱ्याला मी अकरा लाख रुपयाचं बक्षीस देणार अशा पद्धतीचं बेताल आणि फडतूस वक्तव्य करणारा शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड आणि त्या संजय गायकवाडला पाठीशी घालणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. वास्तविक शिंदे गटाचा आमदार संजय गायकवाड हा पुरोगामी महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, ज्याला आमदार म्हणून या राज्याचा लोकप्रतिनिधी म्हणून बोलायची अक्कल नाही, अशा व्यक्तीनं आदरणीय राहुलजी गांधी यांच्याबद्दल बोलू नये. संजय गायकवाड सारख्या प्रवृत्तीला वेळीच आवर घालणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही शिंदे फडणवीस सरकारला मागणी करतोय की तात्काळ याच्यावर गुन्हा दाखल करून याला अटक करावी.
kinwat तालुक्यातील गोकुंदा येथील गोपीकिशन मंगल कार्यालयात वंचित बहुजन आघाडी कार्य कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात उपस्थित कार्यकर्त्यांना माजी तालुका अध्यक्ष किशनराव राठोड यांनी मार्गदर्शन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे मंचकावर उपस्थित होते. आज kinwat येथे अनंत चतुर्दशी निमित्त गणरायाचे मोठ्या हर्षोल्लासात ढोलताशाच्या गजरात विसर्जन करण्यात आले. kinwat शहरातल्या मुख्य रस्त्याने गणपतीची भव्य मिरवणूक काढून पैनगंगा नदीमध्ये विसर्जन करण्यात आले.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.